हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. सो गाईज, काल हरतालिका होती आणि शुक्रवार होते, त्यामुळे आमच्या घरी संध्याकाळी 7 वाजता गणपती बाप्पा आले. त्यामुळे मी शूट केलं नाही. तर आज शनिवार आहे, तर मी शूट करते. मी तुम्हाला आमचा बाप्पा देखील दाखवणार आहे. आमच्या मकारात आता बाप्पा बसवला आहे, त्याची आता सर्व पूजा चालू आहे. नंतर आम्ही आरती करणार आहोत. आम्ही तुम्हाला आमचा बाप्पा देखील दाखवतो. सो गाईज, आता पूजा करायला घेतली आहे तिथे आणि आम्ही आता पूजा करत आहोत. आम्ही आरती पण करणार आहोत लवकरच.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे.
हाय गाईज, आमचा गणपती बाप्पा. सो गाईज, आता आमची सगळी पूजा बिजा झाली आहे आणि आम्ही आरती देखील करणार. मी तुम्हाला आमचा भाऊ दाखवणार आहे. भाऊ बघा, बोल साई, हाय गाईज. तुझं नाव काय? त्याचं नाव साई नाना ठाणगे आहे. बघू शकता तुम्ही. इथं आमचा बाबा बसला आहे, इथं आमची आई, इथं आमचा मामा.
गाईज, आता आई मोदक बनवते आहे, तुम्हाला दाखवते मी. सामान ठेवलेलं आहे. आता आई बनवत आहे आपले मोदक चांगले गणपती बाप्पासाठी. बघू शकता, आई ना, आई एवढं छान बनवते ना मोदक, खायला मज्जा येते. तुम्हाला माहितच आहे, नागपंचमीला देखील आईने मोदक केले होते, आता देखील मोदक करते. आणि गणपती बाप्पासाठी आई खूप छान मोदक करते, तुम्हाला दाखवते मी. एक मोदक केला, आता दुसरा बनवते आई. आमच्या पप्पानी बघ किती भारी बनलाय हा, मस्त. इथं पण दोन आहेत, अजून एक आहे. आणि हो माझा भाऊ नुसतं उड्या मारतो इकडून तिकडून. नाच साई, नाच नाच. बोल साई, गाणं बोल. So guys, आता मी तुम्हाला मोदक बनवायला शिकवत आहे साच्यामध्ये. बघ ना. So guys, आता मी तुम्हाला साच्यामध्ये मोदक कसे बनवायचे शिकवते. तो तेल घ्यायचा आणि तसं लावायचं.
21 बनवायला लागतात ते.
हा, 21 मोदक बनवायला लागतात.
काय बोलली संध्या?
आता याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचं भरत आहे.
तो तुला काही जमत नाही.
काय?
तुला काय नाही जमत?
मुद्दाम.
हे बघू शकता तुम्ही मोदक. हे कसं झालंय सांगा. मी आता अजून मोदक बनवत आहे.
टाकला पका नाही खा या इथं टाका इथं.
गाईज, बाबांनी आता केळीची पानं आणलं आहेत, पुन्हा तोडून
बस झालं.
नको का?
नाही ठेवा काय.
आणल्या, त्यातला अर्धा आईने घेतलाय मोदक ठेवण्यासाठी घेतला आहे. गाईज, मी आता माझा एक मोदक हा मी माझ्या पानांना ठेवते असा.
तिथं पाणी ना.
हा हे बघ बघ गावाला.
सो गाईज, आईला बिना साच्याचे जमतात, तर मला येत नाही म्हणून मी साचा घेतला आहे. आणि मी गणपतीसाठी मस्त डिझाईनच्या मोदक करत आहे.
मी तर बघतो तशी करू. मग याचा ब्लॉक व्हायला पाहिजे ना.
बघा साई कसा नाचतो बघा गाईज.
असा कर ना असा. एक कमर हात द्यायचा, एक वरती करायचा.
पुरण
करतो त्या भाताला.
म्हणजे खोबराचे हे असतं ते घेतलंय मी.
मरते.
आणि आणल्यात ना लावू नका मला अजून गडबड चालू आहे ना. आणल्यात वाटतं.
काय आणलं? बंदीला पण आणलं,
मम्मीने खूप फास्ट मध्ये बनवलं
हा
बंदीला पण आणलं.
आहे.
ज्ञान बसते आता.
आई ग्रुप आहे.
रातच्या नाचाचा पका.
बघ गणपती बघतोय तिकडं.
नाही काय ग त्या साईचा गाणा
सो गाईज, तुम्ही मला असं खंडोबाची गाणी का लावले?
नाही.
तर गाईज, आमचा गणपती जे मंडळाचा आहे त्यामुळे आम्ही गाणी लावली आहेत आणि आम्ही जेजुरी केली आहे.
गणपतीचा पाहुणा बघ इथं बसलाय, बघ बघ. दाखवू का
हो, जेजुरी केली आहे आम्ही.
जेवण चालू आहे ना जेवण. जा ना.
पहिले मोदक, आता गाईज माझा दुसरा मोदक
गणपतीचा पाहताना?
आणि जाऊन येते थोडं.
तो आता.
काय बटाटा घेऊ?
हा मम्मी, इथं सर्व मसाले मिक्स करून कोथिंबीर टाकली आहे आणि एक गुल आहे वाटतं, टोमॅटो, कॅबेज आणि दाल, मसाले बॉक्स.
ते याच्यात ओढली, याच्यात ओढली तरी चालेल. कापलेली आहे ना. नको वाटू आता, नंतर
मग काय करायचे आपल्याला आज जेवायला?
कोबी चणा डाळ
कोबी चना डाल करणार आहोत आम्ही, तर डाल आणि बटाट्याची पिवळी भाजी करणार आहोत.
आणि बटाट्याची पिवळी भाजी.
तर आता चला आपण अजून एक मोदक बनवूया, गणपती बाप्पासाठी स्पेशल आहे. तिसरा मोदक बनवत आहे.
कुठं?
गॅलरीत ते गाडी काढले ना का?
तुम्ही बघू शकता.
बेकार दिसतात ना ते काय.
आणि आता आई किती मोदक करणार आहेस तू? मोदक किती करणार आहेस?
51.
51 काही मोदक करणार आहे आई आपली. ते पण हाताने बिना साचीचा. फास्टर आहे माझी आई, आमची आई. काही आम्ही आणि गाईस आम्ही खूप मेहनतीने बनवला आहे मखार. जय मल्हार. आता झाला आपला, बोलता बोलता झाला तिसरा मोदक.
मी ना दुसरा साच्या नाही का ग? असाच आहे का? हे अशा मोठ्या शेंड्या आहेत त्या. तू आ बघू.
मागच्या वर्षी घेतला तर चांगला होता ना?
हा, या मोठ्या शेंड्या.
हा, साचा चेंज, कारण की त्याच्याने जरा चांगले नव्हते, छोटे होते. आपल्या बाप्पाला मोठे मोठे मोदक पाहिजे, त्यासाठी मी दुसरा घेतला आहे साचा, मामीने दिला. आता सगळे त्यांना वापस तेल लावून घ्यायला गेलो वापस.
तुझ्या गाण्यावर नाच ना साई.
हे बघा, घेतलंय तेल लावून, मग त्याला बंद करायचं. बंद करून त्यांना पीठ घ्यायचे.
बघ कसा नाचतो.
खाली बस.
ये पप्पा नाचतो, ये पप्पा नाचतो, ये पप्पा नाचतो तिकडं.
त्या बघ कसा नाचतोय.
पप्पा बघ कसा नाचतो, बघ ये ना.
नाही गाईस, तो साई खूप एक्साइटेड झालाय.
जा ना पप्पा जा, तुझा ब्लॉग जा ब्लॉग.
आपला नाचा त्या बाहेर.
आणि गाईस आमची आरती देखील झाली, आरती झाली, त्यामध्ये आम्ही मोदक बनवतोय देवासाठी.
हा, पप्पा बघ कसा नाचतो. हे बघ पप्पा बघ तुम्हाला ना ब्लॉग चालू आहे.
साई बघा बघा, मामा बघा कसा नाचतो.
नाच नाचा.
दाखव ना मामा नाचून त्याला.
इकडे इकडे इकडे.
हा त्यांचा हा ते बघा.
बघा.
मी थोडस घेते कारण की मी जास्त भरलाय.
ते ते साजे ब्लॉग कर ना.
ते बघा मामा आणि साई नाचताय.
हा,
आता मामा गेला ब्लॉग बघ, ब्लॉग मी चालू केला तेव्हा.
आला आला आला.
गाईस मामा टेप घेऊन आलाय.
तू हातात घे ना मोबाईल, हातात घे ना. जा रे, जा तिथं जा इथं.
आई, आई.
जाग एक वतान तुझी राधा ग, त्याची होती शंकर पार्वती ग, त्याची होती शंकर पार्वती ग. पार्वतीला नानुसियाला ग, पार्वतीला नानुसियाला ग, दुवाया गेली यमुना नदीवर.
आई.
आता ब्लॉग टाकतो तू.
सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत मावशीच्या गणपतीला.
हा.
माझा पप्पा आहे, माझा दादा आहे आणि पाठीमाग कचरा कुंडी आहे. पाठीमाग कचरा कुंडी आहे गाईज.
5.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत मावशीच्या इथे. आम्ही चाललोय आता. तर मी तुम्हाला आमच्या मावशीच्या इथला गणपती दाखवत आहे. आता साईडला वा. पूर्ण मखर बघा आणि गणपती पण बघा. वरती झुंबर देखील आहे आणि वरती मोर पण आहे. इथं पण एक आहे, इथं मोर आणि इथं खाली मोर आहे. आणि गणपती बाप्पा. सो गाईस, आता मी जस्ट इथे बसलो आहोत आणि मी टीव्ही बघतोय. गाण्याला गणपती बाप्पाची. आमचं बाहेरचा डेकोरेशन.
बाहेरचं बघा गाईस. तर आता आम्ही सगळे रेडी झालो आहोत आणि आम्ही चाललो आहोत 21 गणपतीच्या पाया पडण्यासाठी चाललो आहोत आम्ही. सो गाईज, आता आम्ही चाललोय फर्स्ट गणपतीचे पाया पडण्यासाठी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
मी आता आलो दुसऱ्या गणपतीचे इथे पाया पडायला चाललो आहोत.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तू
आणि गाईज, आता गणपती बघितला, त्याचा मखर मला खूप आवडला, छान होता. आता आम्ही चाललोय दुसऱ्या इथे. आता आम्ही आलो दुसऱ्या गणपतीच्या इथे.
निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
सो आता
माझा मोरया रे.
आलो आहोत. आपल्याला दोन गणपती मस्त दिसले, छान छोटे.
निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
आम्ही चौथ्या गणपतीच्या इथे चाललो आहोत आम्ही.
निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
सो गाईज, आता आम्ही पाचव्या गणपतीच्या इथे चाललो आहोत.
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
इकडे ते पाच आणि पाचवा गणपती आणि सहावा गणपती ही भेटायला. तो गाईज, आता आपल्याला इथे 5 आणि 6 गणपती बघायला मिळणार आहेत, पाचवा आणि सहावा. सो गाईज, आता आम्ही सहाव्या गणपतीच्या इथं चाललो आहोत. हे बघ, बघ ना दिसतो.
झाले
हा, मी असं.
ए लागला
कोण बाबू दादा?
निरागस हे रूप तुझे.
ब्राईटनेस सोड, ब्राईटनेस सोड. काय असेल?
नको काळा.
वन प्लस.
हा झाला झाला.
बाबू, तू पण या का बाबू.
तिकडे पण घ्या का आता? सगळीच घ्या आता.
सगळ्यांना घे, सगळ्यांना, मला सोडून.
हा या बघताय.
हे आमचे दादाच आहे.
ए लागेल
लागेल.
तुझ्या तर घे तू आता.
धर.
हा, त्यांना घे सगळ्यांना. झाली का?
बोल आता, हे आमचे दादाच आहे.
सर
हे आमचे दादा साहेब आहेत.
हे काय आहे तुमचं नाव?
माझी ना पांगल्याची लाईन.
ही माझी कंपनीची लागली.
अलग अलग दाखव जरा.
निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
सो गाईज, हा आमचा शेवटचा 21वा गणपती आहे. तर आम्ही आता पाया पडायला चाललो आहे. पाया पडायला चाललो आहे. त्याचं नाव आहे मला माहित नाही, पण आम्हाला दादाने सांगितलं मुरबाडचा राजा आहे त्याचं नाव. चला बघूया. सो गाईज, आता आपल्या जवळच आहे हा गणपती. आता आपण
इकडे गणपती मेन देवा आहे समोर दाखव ना.
निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे.
पाया पडून झाला. गणपती बाप्पाचा मी पाया पडून झालेला आहे. आता मी घरी चाललोय आरतीला. आज आता संध्याकाळची वेळ आली आणि आम्ही आरती करत आहोत गणपती बाप्पाची.
भारी आहे बाप्पा. आपण घेऊ छोटी छोटी भेटते बा छोटी.
आता तुम्ही बघू शकता आम्ही आरती करत आहोत.
हे आमची पाकवत नाही छोटी 3-4 हजार रुपयाला भेटेल.
आणि गाईज, हा माझा दादा आहे, तर ढोलकी वाजवतो बघा.
काय रे ढोलकी? अरे हे मुरबाड ढोलकी 3-4 हजार. अरे 1200 रुपयाला घेतली आमच्याकडे एवढी मोठी मार्केटमध्ये ढोलकी.